विसापूर पंचायत समिती गणात रवींद्र पाटील यांच्या प्रचाराला जोरदार प्रतिसाद, मतदारांच्यातून वाढता प्रतिसाद. विसापूर पंचायत समिती गणात राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरदचंद्र पवार गटाचे उमेदवार रवींद्र पाटील यांनी प्रचाराला वेग दिला असून विसापूर, पाडळी, धामणी, हातनोळी, गोटेवाडी, पुणदी व वंजारवाडी या गावामध्ये प्रचार दौरा केला. गाव बैठका, प्रचार सभा, कार्यकर्ता मेळावे आणि मतदार संपर्क अभियानाच्या माध्यमातून त्यांनी थेट जनतेशी संवाद साधला. या प्रचार दौऱ्याला नागरिकांचा उत्स्फूर्त प्रतिसाद मिळत असून विविध गावांमध्ये मोठ्या संख्येने ग्रामस्थ उपस्थित राहत आहेत. स्थानिक प्रश्न, विकासकामे आणि भविष्यातील आराखड्यावर रवींद्र पाटील यांनी आपली भूमिका मांडत मतदारांचे पाठबळ मागितले. कार्यकर्त्यांमध्येही या दौऱ्यामुळे नवचैतन्य निर्माण झाले असून प्रचार यंत्रणा अधिक सक्रिय झाली आहे. वाढता लोकसंपर्क आणि सकारात्मक प्रतिसाद पाहता विसापूर पंचायत समिती गणात रवींद्र पाटील यांच्या प्रचाराचा झंझावात सुरू असल्याचं चित्र आहे. महाराष्ट्र मराठी न्यूज, तासगाव.
महाराष्ट्रातील प्रत्येक जिल्हा आणि तालुका अपडेट बातम्या पाहण्यासाठी महाराष्ट्र मराठी न्यूज चॅनल सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन बटन दाबा. महाराष्ट्र मराठी न्यूज अपडेट रहा.